गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीपूर्व काँग्रेस नेते नाना पटोले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्यामध्ये चांगलाच वाद रंगला. काही दिवसांपूर्वी नाना पटोले यांनी गोंदिया जिल्ह्यातील मध्यवर्ती बँक राष्ट्रवादीने 13 वर्षात पोखरून टाकली असून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असल्याचा आरोपही केला होता. या वक्तव्याचा समाचार घेताना राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी काल नाना पटोले यांच्यावर टीका करीत नाना पटोले सारखे नेते हे आता रिकामे झाले आहेत आणि रिकामे झालेले लोक सध्या नेतृत्व करीत आहेत, असे चिल्लर नेते राजकारणात करून असे विधान करताना असा घणाघात त्यांनी नाना पटोले यांच्यावर केला आहे. यावर काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी खरपूस समाचार घेतला. आज प्रफुल्ल पटेल यांच्यावर जाहीर टीका केली. मी तुमच्याशी मोठा भाऊ म्हणून सन्मानाने वागतो, त्यामुळे तुम्ही देखील माझ्याशी सन्मानाने वागायला पाहिजे, नाहीतर कोणाचे कपडे कसे उतरवायचे हे मला देखील चांगलंच माहीत आहे, असं म्हणत प्रफुल्ल पटेल यांच्यावर नाना पटोले यांनी जोरदार पलटवार केलाय.
गेल्या 13 वर्षापासून आपली सत्ता होती या ठिकाणी आणि नाना पटोले अवघ्या काही दिवसापूर्वीच गोंदियात आले होते आणि त्यांनी म्हटलं की यांनी ही बँक पोखरून काढली आहे, शेतकऱ्यांना अक्षरशः लुटलं आहे, असा आरोप केला त्यांनी.
मी कोणालाही उत्तर देण्यासाठी इथे बसलेलो नाही. बँक कशी चालली आहे ते सगळ्यांना माहीत आहे. जे लोक रिकामे झाले आहेत ना, एकदम रिकामे लोक आमच्याकडे नेतृत्व करतायत, जे कधी राज्याच्या करायच्या निघाले होते, कधी विदर्भाच्या करायला निघाले होते, आता जिल्ह्याचे नेते राहिले नाही. असे चिल्लर लोक आज राजकारण करतात आणि असे विधान करतात. मीडियालाही माझी विनंती आहे की अशा चिल्लर लोकांना जास्त महत्त्व देऊ नका.
प्रफुल्ल पटेल या जिल्ह्यात आले, त्यांनी अनेक ठिकाणी सभा घेतल्यात, मीडियाला पण त्यांनी सांगितलं की आम्ही चिल्लर लोकांच्याबद्दल बोलत नाही, आम्ही त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देणार नाही. तर या जिल्ह्यात शेतकरी हा जो वर्ग आहे, मी स्वतः शेतकरी आहे, शेतकरी हा चिल्लर असेल तर मग शेतकऱ्यांना मतं मागायचा अधिकार यांना काय आहे? शेतकरी हा इमानदार आहे, शेतकरी दिवस रात्र मेहनत करतो म्हणून तुम्हाला जेवायला तरी 2 टाईम भेटते, नाही तर काय पैसे खाऊन जगले नसते तुम्ही लोक. आणि दुसरं, जे इमानदार असतात त्याला चिल्लर म्हटलं जात नाही. आज जे काही विमान घोटाळा जो झाला आणि 2011 आणि 12मध्ये जो एजीचा ऑडिट पॅरा आला, त्याच्यामध्ये या घोटाळ्यामध्ये कोण सामील आहे हे त्याच्यात स्पष्ट झालेलं आहे. आणि अहमदाबादमध्ये परवा विमान जे क्रॅश झालं ते कोणाच्या काळात विमान घेतलं गेलं होतं त्याची माहिती त्यांनी द्यावी ना.
आणि टाटाचा CEO तो फक्त 3 मिनिटं त्या झालेल्या दुर्घटनेबद्दल बोलत होता. पण हे जे ज्यांना काही हे तज्ज्ञ नाहीत त्याचे, यांना माहिती नाही, हे पण त्यावेळेस त्यांनी विमान घेतलं आणि या विमानाचं पाप आपल्या अंगावर येऊ नये म्हणून हे 30-30 मिनिटं प्रत्येक मीडियाच्या समोर बोलत होते. काय गरज होती? म्हणून तुमच्यामध्ये दम असेल, तुम्ही बेईमानी केली नसेल तर तुम्ही तो एजीचा ऑडिट पॅरा 11-12चा तो जनतेच्या समोर दाखवावा. आणि हे सगळं वाचवण्यासाठी ज्या काँग्रेसने यांना मोठं केलं त्या काँग्रेसला सोडून भाजपमध्ये गेले, भाजपसोबत त्यांनी साठगाठ केली आणि स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करते आहे. ज्या लोकांमध्ये इमानदारी नाही तो माणूस चिल्लर असतो आमच्यासाठी, हे आमचं त्यांच्यासाठी उत्तर आहे. आणि म्हणून आम्ही त्यांचा सन्मान करतो, एक मोठा भाऊ म्हणून सन्मान करतो. पण त्यांनी आमच्याशी सन्मानानं राहिलं नाही तर आम्हालाही कोणाचे कपडे कसे उतरवायचे असतात ते आम्हाला जास्त माहिती आहे. आम्ही पण संजय राऊताचा व्हिडिओ दाखवू शकतो, त्या पातळीवर आम्हाला जायचं नाही. पण ज्या पद्धतीनं ते वक्तव्य आमच्या विरोधात करतात त्यांनी त्याला सांभाळलं पाहिजे, नाही तर संजय राऊतापेक्षा जास्त मला बोलता येते एवढं त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही काय 15 वर्षात 18 वर्षामध्ये या बँकेमध्ये उजेड पाडला ते सांगा, आणि सांगायचा दम नसेल तर तुम्हाला लोकांना मतं मागण्याचा अधिकार नाही. आज 10-10 लाख रुपये देऊन एक एक वोटरला मतं विकत घेण्याचा प्रयत्न तुम्ही करताय. 10 लाख रुपये एका वोटरची किंमत सुरू केली यांनी. काही वोटरजवळ हे गेलेत, काही वोटरनी यांचे पैसे घेतले नाहीत, पण ज्या पद्धतीनं पैशानं 10-10 लाख रुपये त्याची किंमत लावून हे वोट घेतात आहेत, याचा अर्थ यांना बँक विकायची आहे, शेतकऱ्यांच्या सगळ्या व्यवस्था संपवायच्या आहेत आणि लोकांना विकत घेऊन त्यांचं आयुष्य बर्बाद करायचं आहे. हा त्याचा खरा विचार या राष्ट्रवादी आणि भाजपचा आहे. आणि म्हणून मी शेतकऱ्यांना आवाहन करेल, जे कोणी वोटर आहेत त्यांना मी आवाहन करेल की यांच्या लालचीत फसू नका. यांनी ही सगळी व्यवस्था सहकारातली संपवण्याचं मानसिकता बनवलेली आहे. हम भी यही चाहते हैं, हम भी किसी व्यक्तिगत इस पे जाना नहीं चाहते थे, लेकिन कल बड़े भाई ने जिस तरह से वक्तव्य किया उसका जवाब देना ही पड़ेगा. और मैं पब्लिक से चुन के आता हूँ, मैं किसी के पीछे के दरवाजे से नहीं गया. जो पीछे के दरवाजे से जाते हैं वो गोंदिया की पार्सल, एक वहाँ के नागपुर की पार्सल, और ये तो पीछे के दरवाजे के लोग हैं. और इनने अभी मेरे विधानसभा के चुनाव में खुद चुनाव लड़े जैसे वहाँ पर प्रचार किया, हर गली गली में घूमे. मैं तो था ही नहीं वहाँ, मैं तो महाराष्ट्र में प्रचार कर रहा था, मैं महाराष्ट्र में प्रचार कर रहा था तो भी मेरे को नहीं हरा सके.
ठीक है, लीड कम कर लिया, लेकिन मेरा सवाल ऐसा है कि मैंने शुरुआत मैं मेरे बोलते समय ये कहा कि मैं उनका रिस्पेक्ट रखता हूँ, लेकिन वो अगर किसी को गलत बोलेंगे, मुझे बोलेंगे, मेरे को चिल्लर बोलेंगे, तो मैं चिल्लर नहीं हूँ, मैं ठोक हूँ. मैं किसी जैसे पीछे के दरवाजे से चुन के नहीं जाता हूँ. तो उनने अगर वो संभाल के बात करेंगे तो मैं करूँगा, तो मैं संजय राउत का भी वीडियो दिखा के उससे भी ज़्यादा जा सकता हूँ, मेरे पास ज़्यादा मालूमात है, संजय राउत के पास कम है.
भाजपचे आमदार आणि माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या म्हणण्यानुसार शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी हे पहिल्यापासूनच आमच्या विरोधात भूमिका घेत असतात, त्यामुळे त्यांच्यासोबत युती करणे शक्यच नाही. लोकांचे काम व्हावे, विकास व्हावा हाच आमचा उद्देश आहे. त्यामुळे विरोधक जरी काहीही बोलत असले तरी त्यांच्या विकास कामाला आमचा विरोध कधीच नव्हता आणि राहणारही नाही, असे वक्तव्य डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केले आहे.
तर मदत करू लागली तर, नाहीतर काय गरज नाही. हां, आता 132 केवीचं नवापूरला आम्ही मदत केलीच की नाही? तेव्हा विकासाच्या बाबतीमध्ये आपल्याला विरोध नाही. हा, तो विकास करत असेल ना, परिणाम आमच्यावर होत असेल ना, तरी काय फरक पडत नाही पॉलिटिकली आमच्यावर. आम्ही तर डेव्हलपमेंट सर्वीकडेच करतो. यांना कधीच दाबायचं असतं तर आतापर्यंत दाबून मोकळा झालो असतो, पण मी तो विचार करत नाही. लोकांचं बघा, लोकांचं विचार करायचा आपण. त्या पुढाऱ्यांचा विचार करण्यात काय अर्थ नाही. पुढारी काय आहे, त्या बोक्यासारखं कुठे बी उडी मारलं तरी तो तसाच असतो, तसं फरक पडत नाही.
माजी आमदार चंद्रकांत रघुवंशींनी मागे 2-3 महिन्यापूर्वी
अरे माझी म्हटला बरोबर म्हटला.
चंद्रकांत रघुवंशींनी एक मेळाव्यात असं म्हटलं होतं की ज्या नगरपालिका निवडणुका होतील त्यात आम्ही तळोदा, शहादा, नवापूर इथं महायुतीने लढू, पण नंदुरबारमध्ये स्वबळावर लढू, इथं महायुती धर्म पाळला जाणार नाही, असं त्यांचा एक संकेत होता.
हा, अरे मीच पहिल्याने बोलतो, तो काय युती युती करतोय. काल मी म्हटला वरून जर सांगितलं तर युती करू, कशाला सांगायचं? बोलायचं दम असेल तर दम से बोलो ना. हा, दमाने बोललं पाहिजे. असं काय टुटू पुटू सांगितलं तर युती करू, सांगितलं नाही सांगितलं तरी.
बराच निघाला.
हा हो रे,
नगरपालिका जिल्हा परिषद वरचे नेते सांगतायत की एकत्र लढवायचं
त्या कशा पद्धतीने?
ते नेहमी सांगतात ना, पण त्याच्यात
आणि पण स्थानिक राजकारण पाहिलं तर ते असं आहे, आपण जे आता बोलले तर मग कसं ते एकत्र कसं लढणार?
हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, ही काय सर्वेकडे राजकीय परिस्थिती तशी नसते. नेत्यांशी बोलून चालून सर्व निर्णय होतात आणि नेत्यांना कुठे काय चालू आहे याची माहिती असते. ते प्रयत्न करतात, पण सर्व इलेक्शन एकत्रित होऊ शकतील हेही सांगणं कठीण आहे, नाही होणार हे बी सांगणं कठीण आहे. पण मी सांगितले तुम्हाला माझी भूमिका, आलं लक्षात?
तर कारण आमचे मागचे अनुभव चांगले नाही, ते अनुभव आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगणार आणि पक्षश्रेष्ठींना माहीत आहे आम्ही सांगण्यापेक्षा. आलं लक्षात? त्याच्यामुळे जो काय होईल तो निर्णय योग्यच होईल, तुम्ही काय काळजी करू नका.
आज प्रश्न राजेश पाडवी साहेबांनी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली तिथं विचारला गेला की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तुम्ही कसं घेणार, तर त्यांनी सांगितलं की आम्ही महायुतीमध्येच घेणार. मग आमच्या एका मित्राने त्यांना प्रश्न केला की पाडवी साहेब सांगतात की आम्ही स्वतंत्र लढू, तर ते त्यांची निर्णय घेतील म्हणे, पण आम्हाला पक्ष आदेश जे होईल ते आम्ही
त्यांचं वैयक्तिक मत आहे, त्यांचं वैयक्तिक मत आहे.
हो ना, पक्ष आदेश होईल तेच ना, पक्ष आदेश होईल तेच.
महायुती म्हणून.
असे आदेश होत असतात, ते आपण पाळायचे असतात. म्हणून पाळत असताना सत्ता बी जिंकणं महत्वाचं आहे, सत्तेत आलं पाहिजे. ते सर्व आदेशाचं एकंदरीत निकष पाहता सत्तेवर आलं पाहिजे. आलं लक्षात?
तर सर, मग एकाच पक्षातले दोन आमदार वेगवेगळ्या पद्धतीने निर्णयाने स्वराज्य संस्थेच्या निवडणूक लढवले होते.
अरे ते मागच्या वेळेस जिल्हा परिषदेला कसे होते तुम्ही विचारा ना त्यांना. हा सांगा, विचारा त्यांना.
आणि आपणही स्वबळावर लढण्याची भूमिका स्पष्ट केली.
अरे आम्ही स्वबळावरच लढलेलो आहे. मागच्या वेळेस कुठे युती फुटी केली आम्ही? नो युती. आता मी पक्षाला समजून सांगणार आहे आम्ही, इथे काय होणार काय होणार. मला तुम्ही सांगा. हा, माझ्या इलेक्शनला तर नेहमीच आहे, त्याच्यामुळे काय त्याचा मी विचार करत नाही. पण आपला विषय असा आहे की काँग्रेसला मी बरोबर घेणार, काँग्रेसला युती करायला देणार आहे ते. त्या राजेश पाडवीला विचारायचं होतं ना, तुमचे महायुतीवाले काँग्रेसला बी बरोबर घेणार, ते तुम्हाला चालणार आहे का? हे युती होते का काय होते हे विचारा तुम्ही. आमचं तर स्पष्ट आहे, एकदम सूर्यप्रकाशा एवढं स्पष्ट आहे.
काल परवा शिवसेना.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त आणि युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कोल्हापुरातील युवा सेनेने चक्क 59 किलोचा मोतीचूर लाडू बनवला. करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरात हा लाडू देवीला अर्पण करण्यात आला. या भल्या मोठ्या लाडूला पाहण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहायला मिळाली.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की साधारणपणे 13 जूनला आदित्य साहेबांचा वाढदिवस असतो, युवासेना प्रमुख आदित्य साहेबांचा वाढदिवस असतो. परंतु यावर्षीच्या दुर्घटनेमुळे साहेबांनी त्यांचा वाढदिवस आणि सर्व कार्यक्रम यावेळी रद्द केले आणि 19 तारखेला योगायोगाने नेमका शिवसेना वर्धापन दिवस पण असतो. गेले शिवसेना यावर्षी 59वा वर्धापन दिवस असल्यामुळे या ठिकाणी थोडीशी आगळीवेगळी कल्पना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच शिवसेनेच्या वतीने, युवा सेनेच्या वतीने आपण या ठिकाणी राबवत आहोत. आणि कोल्हापूरचं वैशिष्ट्य काय म्हटलं तर कोल्हापूरचं वैशिष्ट्य सगळ्यात जास्त कोल्हापूरची ओळख जी आहे ती आपली अंबाबाई आहे. मातेच्या रूपात आज कोल्हापूर जिल्ह्याची पूर्ण ओळख आहे. त्यामुळे अंबाबाईच्या चरणी आज शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त 59 वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी 59 किलोचा लाडू या ठिकाणी आपण अंबाबाई चरणी व्हावा आणि आजच्या मंगळवारच्या दिवशी सगळं मंगलमय व्हावं अशी एक सर्वांच्या वतीने, शिवसेना, युवासेना सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी फक्त अंबाबाईला साकडं घालण्यासाठी या ठिकाणी आम्ही एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. मी युवासेना पश्चिम महाराष्ट्र विभागीय सचिव म्हणून काम करतो. माझं नाव अविनाश बलकवडे आहे.
येणारा 59वा वर्धापन दिन आणि युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा वाढदिवस, त्याच्या माध्यमातून आम्ही एक वेगळी संकल्पना अशी राबवली की लाडू म्हणजे आनंदाचं प्रतीक आहे, लाडू म्हणजे विजयाचं प्रतीक आहे. मग आपण काय करू शकतो? तर 59व्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही 59 किलोचा भव्य मोतीचूर लाडू आई अंबाबाईच्या चरणी आता आम्ही नतमस्तक ठेवण्यासाठी ठेवला आहे. हा आम्ही प्रसाद वाटणार आहे आणि येणाऱ्या काळात असंच लाडूसारखं आनंदित आमच्या शिवसेनेचा दिवस चांगल्या पद्धतीने यावं या पद्धतीनं आई अंबाबाईची आम्ही चरणी प्रार्थना करणार आहे.